नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा म्हणजे चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांच्यासाठी सध्या चांगले दिवस आलेले आहेत. त्यांच्यावरती उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असे दोन ठिकाणची जबाबदारी दिलेली आहे. त्यातच शरद पवार यांनी शाडो मंत्रिमंडळाची स्थापना केलेली आहे. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही विनंती. हर्षवर्धन पाटील हे 1995 पासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यांनी विविध खात्याची मंत्रिपद भूषवलेली आहेत. 1995 साली ते शिवसेना भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यानंतर त्यांना सलग मंत्रिपदाची जबाबदारी 18 वर्षाची मिळाली. म्हणजे संसदीय कार्य असेल, त्यात सहकार असेल, पणन असेल, रोजगार हमी असेल, अशा विविध खात्यांची जबाबदारी त्यांनी अनेक वर्ष पेलवलेली आहे. त्यातच कोल्हापूर जिल्ह्याचं देखील पालकमंत्रीपद त्यांच्याकडे पालकत्व अनेक वर्ष होतं. हर्षवर्धन पाटील यांना राजकारणाचा चांगला अनुभव आहे. त्यांचा 2014 साली दत्तात्रय भरणे यांच्याकडून पराभव झाला. त्यानंतर मात्र ते काहीसे नाराज होते. नंतर 2019च्या निवडणुकीमध्ये <clears throat> त्यांनी तिकीट नाही मिळालं त्यांना. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची असल्यामुळं त्यांना तिकीट मिळालं नाही. 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवली होती, त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर मात्र 2024 मध्ये ते 19ला निवडणूक लढवून भारतीय जनता पक्षामध्ये 5 वर्षे राहिले. त्यांना भारतीय जनता पक्षाने 5 वर्षे काही दिलं नाही. फक्त शेवटी शेवटी देशाचं म्हणजे सहकार क्षेत्राचं राष्ट्रीय अध्यक्षपद देण्यात आलं, म्हणजे भारताचं कारखानदारीचं अध्यक्षपद देण्यात आलं. त्यानंतर मात्र ते नाराजच होते आणि नंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2024 मध्ये प्रवेश केला आणि त्याच्यातून विधानसभा निवडणूक लढवली. महाराष्ट्रात 2024 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल असं बोललं जात होतं, परंतु महायुतीनं बाजी मारली आणि त्याच्यात देखील हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. तेव्हापासून ते भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा जातील अशा चर्चा होत्या, परंतु सध्या तरी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये अजून तरी प्रवेश केलेला नाही.
आता मात्र शरद पवार यांनी पक्ष वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जो पक्षामध्ये जी पडझड झालेली आहे, ही पडझड रोखण्यासाठी शरद पवारांनी शाडो मंत्रिमंडळाची स्थापना केलेली आहे. या शाडो मंत्रिमंडळामध्ये मात्र अनेकांना मोठी मोठी जबाबदारी दिली जाणार आहे. त्यामध्ये जयप्रकाश दांडगावकर असतील, शशिकांत शिंदे असतील, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, रोहित पवार, एकनाथ खडसे आणि हर्षवर्धन पाटील असे मंडळी म्हणजे दिग्गज मंडळी या शाडो मंत्रिमंडळामध्ये शरद पवार यांनी घेतलेली आहे. तर शाडो मंत्रिमंडळ म्हणजे काय हे देखील आपण पहिलं समजून घेतलं पाहिजे. शाडो मंत्रिमंडळ म्हणजे <clears throat> मंत्रिमंडळामधले जे मंत्री आहेत महायुती सरकारचे, तर महायुती सरकारचा जो कारभार चाललेला असतो, लेखाजोखा असतो, तर त्याच्यावरती वॉच ठेवणं म्हणजे कुठं कुठं भ्रष्टाचार होतोय का, कुठं काय होतंय का, लोकांची कामं होत आहेत का, हे पाहणं शाडो मंत्रिमंडळाचं काम आहे. आणि त्याच्यामध्ये त्याचे विभाग केलेले असतात. म्हणजे महाराष्ट्राला जसे 5 विभागीय आयुक्त आहेत त्याप्रमाणेच 5 असे भाग बनवलेले आहेत. आणि या भागातले जे मंत्री आहेत, समजा पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1-2 मंत्री असतील किंवा मुंबईमध्ये 2-3 मंत्री, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र ज्याच्याकडे जाईल त्या 3 मंत्र्यावरती वॉच ठेवणं, त्यांनी केलेल्या कामाचा आढावा, त्यांनी केलेला समजा एखाद्या गोष्टीचा भ्रष्टाचार झाला तर तो बाहेर काढणे, अशा पद्धतीचं काम हे शाडो मंत्रिमंडळाचं असतं. आणि शाडो मंत्रिमंडळ म्हणजे देखील त्यांचा चांगला वॉच राहतो. तर शाडो मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला घेतलं गेलंय? मराठवाडा विभाग जो आहे राजेश टोपे आणि जयप्रकाश दांडेगावकर यांच्याकडे देण्यात आलेला आहे शाडो मंत्रिमंडळामध्ये. विदर्भ राजेंद्र शिंगणे आणि अनिल देशमुख यांच्याकडे, दोघांकडे विदर्भ हा दोघांकडे देण्यात आलेला आहे. मराठवाडा देखील दोघांकडे दिलेला आहे. तसंच कोकण देखील जितेंद्र आव्हाड आणि सुनील भुसार या दोघांकडे कोकण दिलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. उत्तर महाराष्ट्रात देखील शरद पवारांचं वजन आहे. या दोन्ही ठिकाणी मात्र 2-2 नेते न देता एकट्या हर्षवर्धन पाटलांकडे हे दोन्ही पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या दोन्ही विभागाची जबाबदारी ही हर्षवर्धन पाटलांकडे देण्यात आलेली आहे. म्हणजे या शाडो मंत्रिमंडळात देखील हर्षवर्धन पाटील यांचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतंय. आणि यामुळं येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी चांगले दिवस येतील असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल.
आणि सध्या देखील हर्षवर्धन पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारामध्ये चलती आहे असंच म्हणावं लागेल, कारण की एका एका विभागाची दोन दोन नेत्यांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्याकडे दोन विभाग देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचे दिवस चांगले येतील असंच एकंदरीत म्हणता येईल. आणि शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांनी मात्र हर्षवर्धन पाटील यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवलाय असं एकंदरीत या चित्रावरून आपल्याला दिसून येतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.